देशमुख
कुठं धनंजय भाई असो गुंडाची जीना मुश्किल करील आम्ही. हा हे बघा, मी लय खरंच उलट्या काळजाचा आहे.
तुमच्या डोळ्यात पाणी दिसतंय पाटील आज आम्ही पहिल्यांदा.
ते आत्महत्या करेन म्हणलं ना, ते आपल्या गावरान भाषेत म्हण म्हणणं आहे, लखम पद्मच हल्ले. माझं ना अंगच थरथर करायला लागलं की एवढा मोठा माणूस गेला आणि ह्यो भया न्यायासाठी पळतोय, तेव्हा आत्महत्या करणार म्हणजे असं काय झालं एकाएकी? त्यांचं म्हणणं बहुतेक असं दिसतं की मुख्यमंत्र्याकडे आम्ही गेलो, मुख्यमंत्री येत असत दुःखित कुटुंबाकडं, कारण हे दुर्दैवच आहे महाराष्ट्राचं, कुटुंबाला तिकडे जायला लागलं. आणि गेलो, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं खंडणीतले आरोपी, खुनातले आरोपी एकच आहेत, यांच्यावर मोका लावून त्यांना तीनशे दोन मध्ये घेऊ. त्यांच्यावर विश्वास ठेवला कुटुंबानं, कुटुंबाने विश्वास ठेवला मुख्यमंत्र्यावर, म्हणून मराठ्यांनी ठेवला. अख्खा मराठा समाज राज्यात शांत आहे मुख्यमंत्र्याच्या शब्दावरती. आणि जर ही वेळ त्यांच्यावरती येणार असली, त्याच्यावरती मोका लावला जात नाही. आणि ही देशमुख भयावरती जर वेळ येणार असली तर हलक्यात सुद्धा मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना घेऊ नका. शेवटी काय, संयम संयम असतो. आणि एकदा जर बिथरले लोक तर मुख्यमंत्री साहेब दाताड काढू नका. हा, तुम्ही हसण्यावर बी नेऊ नका. तुम्हाला वाटत असेल मी कुटुंबाला इकडं गोड बोलन, तिकडं आरोपीला बी वाचवील, परत नंतर असं म्हणाल मी की तपास केला पण ते वाढलून नाही आला. इथं हजाराने पुरावेत, शेकड्यात नाही, हजाराने पुरावेत. आणि तुम्ही जर म्हणत असला मी त्याला वाचवील आणि इकडं कुटुंबाला सांगन तो सापडाच नाही, तर ही गलती आहे तुमची, लय मोठी गलती आहे. जर कुटुंबाला काय झालं ना, आरोपी जर सुटला, धनंजय मुंड्याची टोळी नीट नाही राहणार. हा, टोळी नीट नाही राहणार. तुम्ही मराठ्याला हलक्यात घेऊ नका. मी धनंजय मुंड्याच्या टोळीचं जीणं मुश्किल करेल. हा,
पण पाटील, तुमचं धनंजयशी बोलणं झालं वरे?
तीनदा बोललोय मी आता, तीनदा त्यांना हात जोडलेत आत्तापर्यंत. मला माणूस लय महत्वाचा भाऊ, कारण हे होत राहणार आहे आणि घेणार आहेत, सुटू दे.
तुम्ही जालन्यावरून आलाय खरं तर, आणि एस पी आणि जिल्हाधिकारी अद्यापर्यंत पोहोचून त्यांना माहिती होतं हे आंदोलन होणार आहे, ते हाताळत नाहीत का काळजीपूर्वक गांभीर्यानं?
मुख्यमंत्री कसा सोडतो आरोपींना ते बी बघ. हा नाहीच, शंभर टक्केच आता तरी नाही. मी आत्तापर्यंत काय म्हणायचो, मुख्यमंत्री शंभर टक्के न्याय देतील, हेच शब्द होते माझ्या तोंडात. कारण धनंजय देशमुख तसं सांगायचे, मुख्यमंत्री अधिवेशनातही तसं बोलले होते फडणवीस की आम्ही कोणाला सोडणार नाही. आणि कुटुंबाला जर आता आत्महत्या करायची वेळ येते, आंदोलन वेगळा विषय असतो, पण ज्या दिवशी आत्महत्या करायची वेळ येते तो विषय खूप सरकारनं गांभीर्याने घ्यायला पाहिजे. दातड काढून हसण्यावर नेण्याचा विषय नाही हो, जड जाईल मुख्यमंत्री साहेब तुम्हाला, कारण तुमचा पोलीसच येत नाही. इथून आरडल्यावर माणूस पाच किलोमीटरवर आवाज येतो आणि तुमचे पोलीस इथं असून जर एक घंटा लेट येतात, याचा अर्थ असा होतो हेच बहुतेक हे लयच मोठं षडयंत्र दिसायला आता. मराठ्यांनी जागा होणं गरजेचं आहे. मी हात जोडतो मराठ्यांना सुद्धा. बहुतेक मला वाटतं मराठ्यांना जागच व्हावं लागणार आहे आता. जर एवढं मोठं षडयंत्र असू शकतं, नुसतं पळाल्यासारखं दाखवायचं यंत्रणेनं आणि करायचं काहीच नाही. त्यांना मोबाईल सापडत नाही. ते कोणत्या ते बिगारी काम करणार होतं आणि त्याच्यात एक भंगारावला दिसत की त्यांनी नाशिकला कुठं मोबाईल फेकून दिला. हां, ते पिलावळ, त्यांना मोबाईल सापडत नाही. त्या मोबाईलमध्ये प्रचंड डाटा असायला पाहिजे.
आपण पाहताय पाण्याच्या टाकीवरती धनंजय देशमुख दिसत आहेत. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांनी बोलल्यानंतर या ठिकाणी धनंजय देशमुख आहेत ते संपर्क जो आहे समोर आलेले आहेत. या ठिकाणी चर्चा होती, धनंजय देशमुख हे कुठं गेले, मात्र आता ते जे आहेत ते पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी फोनवर विनंती करत आहेत की या ठिकाणी खाली या म्हणून.
बोला, लावला भैया धनंजय भाई, आम्ही आहेत
फोनवर बोलते, थांब दोन दोन थांबा राव, त्यांना फोनवर तरी बोलू द्या दोन मिनिट.
तुम्ही खाली.
दोन मिनिट थांबा राव.
अरे बाबा, आम्हाला आम्ही तुम्हाला नाही उघडं पडून देणार. अरे तुम्हाला काय झालं ना, मी जीणं मुश्किल करीन यांचं. कुटुंबाला तुमच्या आधाराची गरज आहे.
असेल का मला दादावर प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी एनसी दाखल केल्या किंवा तुमच्या नाही दादा मला बोलू द्या, तुम्ही न्याय मागताना त्या माणसावर केस करतात तर अन्याय मागणाऱ्यावर तुम्हाला आम्हाला आंदोलन करावं लागतंय. हे कुठेतरी गांभीर्याने घेण्यासारखे आपल्याला. परवा दिवशी तीन दिवसापूर्वी वैभवीनं सोशल मीडियावर पोस्ट केली की आम्हाला माहिती कळवा. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी रात्री बोललो त्यावेळेस सगळे अलर्ट झाले, सगळे आले, मग विचारायले आम्हाला. ते जाऊ द्या, ते पाठीमागं ठेवू आपण. चेतना तिडके मॅडम, मी मध्ये बसलेलो होतो, अंत्यविधी करून घ्या म्हणल्या, म्हणजे विटंबा विटंबना होईल. तर मी मी आणि माझे चाडू आहेत त्यांना म्हणलं हे फोन धरा, विष्णू चाटेचा फोन चालू आहे, फोन करा आमच्या समोर आणि ते कुठेही बघा त्याला पकडा. त्याच्यानंतर पस्तीस दिवसांना आज त्यांची माझी टाकीवर भेट झाली वरी.
मी सांगतो तुम्हाला, म्हणजे ही सत्यता आहे ह्या गोष्टीतली. बरं, मी एवढं मोठं डोंगर, एवढं दुःख गावावर पडलंय, माझ्यावर पडलंय, मी पहिल्या दिवशीपासूनच सगळ्या ऑफिसला फिरायला पाहिजे का भाऊ? सांगा तुम्ही मला.
नाही, काही कारण नाही.
मी फिरू का पहिल्या दिवशीपासूनच? बघू का काय काय झालंय ते? विधी करत नाही, काय नाही काय नाही, सगळं तिथं जाऊन बसतो आणि सगळ्यांना विचारतो माझं काय झालंय, माझ्या भावाला कधी नाही भेटत. मी तुमच्या सगळ्याच्या समोर सांगतो, गांभीर्यपूर्वक सांगतो, माझ्या भावाला न्याय भेटल्याशिवाय मी अजिबात मागे सरकणार नाही. म्हणजे हा न्याय एकतर अन्याय झालाय, हे कुठंतरी तीळ, माझी वैभवी सांगते माझं लेकरू की तिळा इतकी काहीतरी वाटण वा त्या आसुरी वृत्तीला मारलं. आमचा दोष काय? कशासाठी न्याय मागतोय मी? काय दोष आहे आमचा? भाऊ, एकही केस आमच्या दोघांवर कुठली नाही आणि आम्ही आम्ही पण आयुष्यात कोणावर केली नाही. हा, आणि त्या माणसांना न्याय मागताना सगळ्या राज्याला तुम्हाला न्याय मागावा लागत असेल, हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या लोकांना टॉर्चर करते. अठरा पगड जातीचे लोक आहेत ना दादा, असं कोणच नाही की इथं एखादा माणूस ठराविक ह्याचा येतोय, आपल्याला सांत्वन करतोय. खूप मोठ्या प्रमाणात हा अन्याय झालेला आहे. ह्याचं गांभीर्यपूर्वक जर घेतलं नाही तर आमच्या कुटुंबांना जे काही करेल त्याला जिम्मेदार सर्वस्वी हे लोक असतील. आणि मी कुठलीही गोष्ट सांगून करणार नाही, का तर मला कुठलंही नाटक करायचं नाही. काय असतंय की त्यांनी गांभीर्याने घ्या घेण्यामुळे मला कुठेतरी अर्ज द्यावा, मला निवेदन देता आलं असतं ना, मी निवेदन नाही दिलं. मला पत्रकार बंधू म्हणले की तुमचं निवेदन आहे काय, निवेदन कशाला देऊ मी? न्याय मागण्यासाठी मला ज्या ज्या परिस्थितीमधून जावं लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे. मला न्याय पाहिजे. सगळ्या राज्यातल्या लोकांनी सांगितलं की खूप संवेदनशील पोरग आहे, पण त्याचा अंत घेऊन.